नमस्कार इतिहास मित्रांनो, ही हकीकत आहे सिंधुदुर्ग किल्ल्यातील एका लंगड्या पण जिद्दी ब्राह्मणाची, त्याने शिवरायांसमोर उच्चारलेल्या वाक्याची आणि त्यामुळे भोगलेल्या हाल अपेष्टांची. यातूनच प्रकट होतात रयतेच्या मनामध्ये स्वराज्य निष्ठेला सर्वोच्च पदावर, आढळ पदावर स्थापणारे shivray. सुलतानी सत्ता आणि शिवस्वराज्य यात काय फरक होता याचे थेट दर्शन यात आहे. इसवी सन 1664 ते 1721 या 57 वर्षाच्या कालखंडात घडलेल्या घटनांची त्या एका पायाने अधू असलेल्या ब्राह्मणानेच सांगितलेली हकीकत एका निवाडापत्रात, उपाध्यायपणाच्या अधिकारपत्रात नमूद झाली आहे. ती अशी: जानभट अभ्यंकर हा मालवण गावचा उपाध्याय आणि त्याचा भाचा दादंभट पिलंभट उपाध्ये मालवणमध्ये राहत होते. 1664 सालच्या 25 नोव्हेंबरला महाराजांनी मालवणजवळच्या समुद्रातील कुर्टे नावाच्या बेटावर सिंधुदुर्ग killa बांधण्याचा muhurt केला. त्यावेळी महाराजांच्या पदरचे पंडितराव, उपाध्ये आणि ज्योतिषी महाराजांच्या सोबत होते, पण महाराजांच्या मनात मात्र काही वेगळेच होते. महाराजांनी आज्ञा केली, पेस्तर म्हणजे येत्या काळात, पुढील काळात संपूर्ण प्रांत हस्तगत करणे आहे, हे होतच आहे. ऐशियास गावीचा उपाध्याय असावा. म्हणून दादंभट आणि त्याचा मामा janbhat abhyankar यांना मालवणमधून धरून आणून killa बांधण्यास muhurt करून चिरा जमिनीमध्ये बसविला. महाराजांच्या सैनिकांनी दादंभट आणि जानभटाला पकडून आणले होते. हे दोघे स्वेच्छेने यायला तयार नव्हते, कारण त्यांना महाराजांचा अंमल मालवणवर कायम राहील याची खात्री वाटत नव्हती. महाराज muhurt करून निघून गेल्यानंतर या भागातील महाराजांचे शत्रू आपल्याला त्रास देतील ही भीती त्यांना वाटत होती. पण महाराजांना मात्र हा भाग लवकरच पूर्णपणे स्वराज्यात कायमचा समाविष्ट होणार हा आत्मविश्वास होता. त्यामुळेच तिथल्या स्थानिक ब्राह्मणाकडूनच muhurt करून घ्यायचा हा महाराजांचा निर्धार होता. तसे केल्याने काय होणार होते, तर महाराजांचे स्वराज्य हे आपलेच स्वराज्य आहे, महाराज हे सर्व आपल्यासाठीच करीत आहेत, ही स्वराज्याविषयीची आपुलकीची भावना रयतेच्या मनात रुजणार होती आणि हे अत्यंत महत्त्वाचे आहे हे महाराज जाणत होते. रयतेला स्वराज्याबद्दल वाटणारी ही आपुलकीच वेळ पडली तर शत्रूच्या आक्रमणांना तोंड देण्याची ताकद रयतेला देणार हे महाराजांना माहिती होते. म्हणूनच तर मुहूर्ताला स्थानिक ब्राह्मणच पाहिजे अशी आज्ञा महाराजांनी दिली होती. मुहूर्तानंतर दादंभट आणि जानभटाला धीर देत महाराज म्हणाले, तुम्ही ब्राह्मण या जागी सुखरूप राहणे, काही शंका मनामध्ये न धरणे, आपले राज्य प्रबळ होत आहे.
चिंता न करणे. महाराजांच्याकडून अशा शब्दात अभय मिळाल्यावर जानभट दादमभटाला म्हणाला, तू एका पायाने क्षीण म्हणजे दुर्बळ लंगडा आहेस. तुला कुठे जाणे येणे होत नाही. तू इथे राहून सिंधुदुर्गाचे उपाध्येपण कर आणि तुझा चरितार्थ चालव. यानुसार दादंभट सिंधुदुर्गावर राहिला आणि जानभट मालवणमध्ये राहिला. महाराजांच्या पराक्रमाने स्वराज्य प्रबळ झाले. तळकोकणावर महाराजांचा अंमल होऊन स्वराज्याची ठाणी बसली. तेव्हा दादमभटाला खात्री पटून त्याने सिंधुदुर्गावरच कायम राहायचा निश्चय केला. 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची कारकीर्द सुरू झाली. मुघल बादशहा औरंगजेब लाखोंची फौज घेऊन मराठ्यांचे स्वराज्य संपवायला महाराष्ट्रात चालून आला. 1689 साली शंभूराजे मोगलांच्या हाती पडले. औरंगजेबाने शंभूराजांची हाल हाल करून हत्या केली आणि यानंतर संपूर्ण स्वराज्यावर मोगली सल्तनतीचा वरवंटा फिरू लागला. सगळा तळकोकण प्रांत उद्ध्वस्त झाला. अनेक माणसे मोगलांनी धरून नेली. मोगलांच्या भयामुळे वाट फुटेल तिकडे लोक पळून गेले. दादमभटाचा मामा जानभट मोगलांच्या धामधुमीमुळे मालवण सोडून परागंदा झाला. मोगल फौजदार मोहम्मद अब्बास आणि अब्दुल राज खान यांनी मालवणवर हल्ला केला, लूट केली आणि मालवणमधील देवस्थाने श्री नारायण व श्री रामेश्वर येथे गोवध करून ती देवस्थाने भ्रष्ट केली. मोगलांच्या भीतीमुळे, दहशतीमुळे सिंधुदुर्ग किल्ल्यात राहणाऱ्या लोकांना बाहेर पडणे कठीण झाले. बाहेरून सुद्धा सिंधुदुर्गावर अन्नधान्य येईना, माणसांना अन्न मिळेना. यामुळे किल्ल्यातील कितीतरी लोक मरण पावले. हिम्मत करून चोरून छपून मालवणमध्ये जाऊन ज्यांनी थोडेफार अन्न भाजीपाला आणला ते कसेबसे बचावले. असे भयंकर संकट आल्यावर जे महाराजांनी नेमलेले सिंधुदुर्गचे स्वराज्याचे लोक म्हणजे किल्लेदार, सबनीस, सैनिक आणि इतर स्वराज्य सेवक नोकर होते, ते वगळता किल्ल्यातील इतर लोक कर्नाटक प्रांतात बिदनूरकडे जाऊ लागले. त्यावेळी सिंधुदुर्गचे मुद्राधिकारी म्हणजे मुख्य अधिकारी कृष्णाजी मोहिते, तटसरनोबत आणि नाईकवाडी हे दादमभटाला म्हणाले, तू ब्राह्मण लंगडा असल्याने तुला कुठे जाणे येणे होत नाही. किल्ल्यामध्ये अन्नाचे दुर्भिक्ष झाले आहे. त्यातूनही वाणी लोक उकडे तांदूळ आणतात, ते ब्राह्मणाच्या म्हणजे तुझ्या उपयोगाचे नाहीत. आम्ही मराठे लोक भाजीपाला खाऊन धन्याची जागा जतन करीत आहोत.
आमच्या निष्ठेस फलदाता ईश्वर आहे. आम्हा चाकरांना यातून सुटका नाही. तू कर्नाटकात जाणार असशील तर निर्धास्त जा, आम्ही तुला निरोप देतो. आपण इथपर्यंत पाहिलेल्या हकीकतीमध्ये मोगलांच्या रयतेवरील अत्याचाराचे, हिंदूंच्या देवस्थानांच्या विटंबनेचे आणि मोगलांच्या दहशतीचे वर्णन जसे आहे, तसेच सिंधुदुर्गातील लोकांचे झालेले हाल सुद्धा वर्णन केलेले आहेत. दादंभटाला तो ब्राह्मण असल्याने उकडे तांदूळ म्हणजे तांदूळ आधी उकडून पुन्हा वाळवून केलेला भात चालत नव्हता. त्याचे जास्त हाल होतील म्हणून किल्लेदार आणि इतर स्वराज्याच्या नोकरीतील लोक त्याला सिंधुदुर्ग किल्ल्यातून बाहेर कर्नाटकात पाठवायला तयार झाले होते. इथे त्या स्वराज्यसेवक लोकांचे काही झाले तरी आम्ही धन्याची जागा म्हणजे महाराजांची जागा म्हणजेच सिंधुदुर्ग जतन करण्यास इथेच राहणार. आमच्या या निष्ठेचे मोल कुणाला कळो न कळो, पण ईश्वराला कळेल, तोच आम्हाला त्याचे फळ देईल. हे वाक्य महाराजांनी स्वराज्याबद्दलच्या निष्ठेची पाळेमुळे स्वराज्याच्या नोकरीत असलेल्या लोकांमध्ये किती खोलवर रुजवली होती हे प्रकर्षाने दाखवते. स्वराज्याबद्दलची ती निष्ठा, ती आपुलकी, ती कर्तव्याची जाण इतकी बळकट होती की तिच्यातून सुटका शक्यच नव्हती. खरे तर महाराजांनी स्वराज्य सेवकांना घातलेला हा अतूट निष्ठेचा कणखर पायबंद हीच तर स्वराज्याची मूलभूत ताकद होती. जेव्हा किल्लेदार आणि इतर अधिकाऱ्यांनी दादंभटाला तुला निरोप देतो, जायचे असेल तर जा असे सांगितले, तेव्हा दादंभट म्हणाला, तुम्ही इथे आहे, आत्तापर्यंत तुमच्यासोबत राहून उपाध्येपणाचे सुख भोगले आणि आता तुमच्यावर संकट आल्यावर मी तुम्हाला सोडून जावे ही बाब ईश्वराला आवडणार नाही. महाराजांनी जेव्हा किल्ल्याचा muhurt केला तेव्हा त्यांनी माझ्या मामाला विचारले की सिंधुदुर्गावर ब्राह्मण म्हणून कोण राहील? तेव्हा मामा म्हणाला, माझा भाचा दादंभट इथे राहून उपाध्येपण करील. असे बोलून मामाने मला महाराजांच्या समोर उभे केले होते. त्यावेळी मी महाराजांना म्हणालो, मी येथे राहून उपाध्येपण करीन. तो संपूर्ण प्रसंग माझ्या चित्तामध्ये आहे. ते केवळ महाराज स्वामीजवळ मी भाष्य दिल्यासारखी झाली, म्हणजे मी महाराजांना शब्द दिल्यासारखे, वचन दिल्यासारखे झाले. त्या गोष्टीस आता माझ्या हातून अंतर करवत नाही, होणार प्राक्तनाधीन आहे. कोठेही गेलो तरी सुटणार नाही. त्यामुळे ही जागा सोडून मी जात नाही. तुमच्याबरोबर माझे जसे व्हायचे असेल तसे होवो. सिंधुदुर्गावरील महाराजांच्या पदरचे लोक तर स्वराज्य निष्ठेने आणि कर्तव्याने सिंधुदुर्गाशी बांधले गेले असल्याने ते killa सोडून जाणारच नव्हते. पण दादंभट हा काही महाराजांचा नोकर नव्हता.
तो कुठेही जायला स्वतंत्र होता. पण किल्ल्यावरील लोक जेव्हा त्याला म्हणाले, धन्याची जागा आम्ही निष्ठेने जतन करणार, तेव्हा दादम भटाच्या डोळ्यासमोर muhurt करताना महाराजांनी त्याला आणि त्याच्या मामाला आधी पकडून आणले होते आणि नंतर धीर दिला होता. त्यानंतर संपूर्ण प्रांत आदिलशाहीच्या कचाट्यातून सुटून महाराजांच्या स्वराज्यात येऊन स्थिर झाला होता. पुन्हा पुढील काळात मोगलांच्या कब्जात गेल्यावर अत्याचार सुरू झाले होते आणि त्यातून आज ही वेळ आलेली आहे. हा संपूर्ण घटनाक्रम चमकून गेला असेल. इथेच त्याला जाणीव झाली की हे स्वराज्य आपले म्हणजे सर्वसामान्य रयतेचे आहे आणि ज्या महाराजांनी हे सर्व आपल्यासाठी केले त्या महाराजांना आपण मी इथे राहून उपाध्येपण करीन हे जे बोललो होतो ते एक प्रकारे वचन दिल्याप्रमाणेच होते. तो शब्द आपण प्रत्यक्ष महाराजांना दिलेला आहे. आता तो पाळणे हेच तर आपले मुख्य कर्तव्य आहे. आणि मग दादम भटाने ठाम निर्णय घेतला, आपले जे व्हायचे असेल ते होऊ दे, आपण killa सोडून जायचे नाही. दादम भटाला आता बरोबर लक्षात आले होते की महाराजांना muhurt करताना स्थानिक ब्राह्मणच का हवा होता ते. स्वराज्य हे तुमचे आहे, स्वराज्यात सुख भोगलेत तर संकटप्रसंगी स्वराज्याच्या पाठीशी उभे राहणे हे सुद्धा तुमचे कर्तव्य आहे. जे तुमचे आहे ते तुम्हीच सांभाळायचे आहे. हेच तर महाराज त्यांच्या प्रत्येक उक्तीतून कृतीतून रयतेला जाणवून देत होते. खरे तर दादमभटाच्या हकीकतीतील हेच मर्म, हाच मुद्दा सर्वाधिक महत्त्वाचा आहे. पण पुढे काय घडले त्यातून दिसणारा मोगलाई आणि शिवस्वराज्य यामधील फरक देखील समजून घेण्यासारखा आहे. निर्धार केल्याप्रमाणे दादंभट सिंधुदुर्गावरच राहिला. पुढची 5 वर्षे मोठ्या संकट सागरातील दुःखात गडकऱ्यांच्या घरची धार्मिक कार्ये त्याने केली. त्या बदल्यात ज्यांनी जे दिले, जे मिळाले ते अल्पस्वल्प असले तरी अगदी लाख मोलाचे मानले. भाजीपाला खाऊन गडावरील लोकांची सोबत केली. किल्ल्यामध्ये महामारी पसरून लोक मरू लागले तेव्हा दादमभटाने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, आपल्याला सुद्धा अपाय होईल याची भीती न बाळगता शांतिकर्मे करून किल्ल्यातील लोकांना धीर दिला. अशी 5 वर्षे दुःखाची काढली. त्यानंतर सुखाचा काळ आला. शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराज चंदी म्हणजे तामिळनाडूतील जिंजी येथे असताना राजश्री रामचंद्र पंडित अमात्य यांनी विशाळगडावर राहून संपूर्ण प्रांतात मोगल पसरले होते, त्यांना दहशत लावून हाकलले. मालवण ज्यामध्ये समाविष्ट होते त्या कुडाळ प्रांतात नरहर कृष्ण आणि सखोजी नाईक जगताप यांनी हल्ला करून या भागातल्या मोगलांचा पराभव केला. मालवण मोगलांच्या तावडीतून मुक्त झाले. चांगला सुखाचा काळ सुरू झाला.
यावेळी दादंभटाने लोकांना आणि सिंधुदुर्गचे मुद्राधिकारी सुभानजी नलवडे यांना मालवणचे देव मोगलांनी भ्रष्ट केले, त्यांची शुद्धी करावी असे सांगितले आणि ती दोन देवस्थाने अर्चा शुद्ध शास्त्रानुसार करून देवस्थापना केली. यामुळे मालवणच्या ग्रामस्थांनी त्या दोन देवालयांच्या अभिषेकाचा अधिकार दादंभटाला देऊन वृत्ती भूमिपत्र करून दिले. पुढे याबाबत शिवछत्रपतींचे नातू छत्रपती शाहू महाराज यांच्या कारकिर्दीत जानभटाच्या भावकीतीलच एका व्यक्तीने उपाध्यपणाबाबत तंटा उपस्थित केला तेव्हा छत्रपतींच्या तर्फे चांदोजी जाधव यांनी निवाडा करून दादंभटाचे सिंधुदुर्गाचे उपाध्येपण आणि मालवणमधील उपाध्येपण कायम करून दिले. हे साल होते 1721. दादंभटाच्या हकीकतीच्या या उत्तरार्धामध्ये मोगलांनी त्यांचा अंमल असताना भ्रष्ट केलेली मालवणमधील दोन मंदिरे स्वराज्याचा अंमल बसताच पुन्हा शुद्ध कशी केली गेली त्याचे वर्णन आहे. इथेच मोगलाई आणि स्वराज्य यामधील मोठा फरक कळतो. रयतेची सुखसमृद्धी आणि तिच्या जीविताचे मालमत्तेचे संरक्षण करणे हा तर स्वराज्याचा उद्देश असतोच, पण त्याचबरोबर रयतेचा धर्म, संस्कृती, परंपरा, रीतिरिवाज, श्रद्धास्थाने इत्यादी जपणे, टिकवणे, त्यांचे संरक्षण आणि ते सर्व नीट चालवणे हे सुद्धा कोणत्याही स्वतंत्र राज्याचे, त्याच भूमीतील लढवय्यांनी लोकांनी स्थापलेल्या स्वराज्याचे कर्तव्य असते. कारण हे सर्व रयतेच्या जीवनाचाच अविभाज्य असा भाग असतात. स्वातंत्र्य आणि स्वराज्य हे रयतेबरोबरच त्यांच्या देवधर्माचे, संस्कृतीचे जतन, संरक्षण, संवर्धन करण्यासाठीच तर असते. परकीय परधर्मी शत्रूंची सत्ता आणि स्वराज्याची सत्ता यात हा फरक होता. आणि स्वराज्य बळकट करायचे असेल, ते टिकायचे असेल तर रयतेला ते स्वराज्य आपले वाटले पाहिजे हे शिवछत्रपती जाणून होते. म्हणूनच महाराजांनी मुहूर्ताला स्थानिक ब्राह्मणच धरूनच का होईना पण आणले होते. हल्लीच्या काळात तुमचा आमचा धर्म, संस्कृती, देवदेव, रूढी परंपरा यावर विश्वास असो की नसो, पण आपणा सर्वांच्या शिवकालीन पूर्वजांचा म्हणजेच त्या काळातील आपल्या वाडवडिलांचा, बापजाद्यांचा त्यावर दृढ विश्वास आणि श्रद्धा होती. तो त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा भाग होता. हे कुणालाच अमान्य करताच येणार नाही. एका सामान्य ब्राह्मणाची ही वरवर साधी वाटणारी हकीकत तिला शिवरायांच्या कर्तृत्वाचे, दूरदृष्टीचे आणि रयतेच्या स्वराज्याबद्दलच्या निष्ठेचे, आपुलकीचे आणि अभिमानाचे कोंदण असल्याने झळाळून उठते आणि बरेच काही महत्त्वाचे असे शिकवून जाते. मित्रांनो, सिंधुदुर्गावरील लंगड्या पण जिद्दी आणि जाण बुद्धी असलेल्या ब्राह्मणाची ही हकीकत आणि तिचे मर्म सांगणारे हे विश्लेषण तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये जरूर सांगा.
आवडले असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक न चुकता शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.